नमस्कार. आजचा विषय आहे भारतीय डाव्या लोकशाहीवादाची धगधगती मशाल विझली. sitaramyechury या भारतीय राजकारणातल्या एका अतिशय कर्तृत्ववान आणि ज्येष्ठ नेत्याचं एका अर्थाने खूप अकाली निधन, महिनाभर ते आजारी होते, परंतु या देशाला ज्या विवेकी लोकानुवर्ती राजकारणाची दिशा मजबूत करण्याची प्रचंड मोठी गरज ज्या काळामध्ये आहे त्या काळात डावं लोकशाहीवादी संसदीय राजकारण यातला अतिशय महत्त्वाचा तज्ज्ञ, संघटक, कुशल वक्ता, संसद संसदपटू आणि राष्ट्रीय पातळीवरती ज्यांचं एक स्थान भारतीय राजकारणामध्ये सत्तरच्या दशकापासून, विद्यार्थी चळवळीपासून निर्माण केलेलं होतं आणि डाव्या चळवळीला, डाव्या राजकारणाला, डावं राजकारण हे केवळ भारतात नाही आहे, हा एकमेव पक्ष असा आहे की हा जगभरातला पक्ष आहे. त्याच्या स्थानिक आवृत्त्या जगभरात त्या त्या राष्ट्रांमध्ये, त्या त्या भूगोलामध्ये, इतिहासानुसार वेगवेगळ्या पद्धतीच्या विचारसरणी तीच कायम ठेवूनसुद्धा स्थानिक गरजांनुसार, राष्ट्रीय गरजांनुसार अत्यंत लवचिकपणे आणि गतिशीलतेने बदलत गेलेला हा पक्ष आहे. पण आपल्या मूळ विचारसरणीवरती, मूळ धारणेवरती, लोकलढ्याच्या, लोकसंघर्षाच्या, वर्गविहीन समाजरचनेच्या, शोषण मुक्तीच्या, भांडवलशाही शोषणाच्या विरोधातला कष्टकऱ्यांचा, कामकऱ्यांचा, कामगारांचा, दीनदलितांचा, अल्पसंख्याकांचा आणि सगळ्याच वगळल्या गेलेल्या आणि जीवनाच्या नकाशावरती स्थान नसलेल्या अशा माणसांचा पक्ष म्हणून सगळ्या जगभर एक काळ असा होता की एक तृतीयांश जग हे कम्युनिस्ट क्रांतीने मुक्त केलेलं होतं. आणि या पक्षातून येणारं, विद्यार्थी दशेपासून येणारं जे नेतृत्व, म्हणजे फिडेल कॅस्ट्रो असो, हो ची मिन असो, माओ असो, लेनिन असो, हो ची मिन असो, ही जगातली इतकी मोठमोठी नावं आहेत, ही सगळे लेखक, कलावंत, विचारवंत, बुद्धिवंत अशी मंडळी होती. आणि यांनी आपापल्या देशातल्या लोकलढ्यांचं ज्या समर्थपणे नेतृत्व केलं, जे मुक्ती लढे लढले, तो एक अतिशय दैदिप्यमान असा जगाचा इतिहास झालेला आहे, मानवी संस्कृतीचा इतिहास झाला आहे. नुसताच डाव्या विचारसरणीपुरता मर्यादित राहिलेला इतिहास नाही आहे तो. पलीकडे आलेल्या विज्ञानात झालेल्या, तंत्रज्ञानात झालेल्या प्रगतीनंतर आणि विज्ञानाचा उपयोग हा अधिक शोषण करणाऱ्यांच्या हाती तंत्रज्ञान आणि कारखानदारी आणि भांडवलशाही गेल्यानंतर या पक्षांच्या लोकांच्या आणि विद्वानांच्या, बुद्धिवंतांच्या, विचारवंतांचा पाडाव केल्याशिवाय भांडवलशाही आपलं नफ्याचं सत्ताकारण सगळ्या जगभर पसरवू शकत नसल्यामुळे आणि जागतिकीकरण हा त्याचा सर्वोच्च आविष्कार असल्यामुळे या पक्षात जगभरातल्या या विचारसरणीच्या पक्षांची पिछेहाट, सत्तेतून जाणं, सत्तेत परत येणं हे अव्याहत सुरू आहे, अजूनही सुरूच आहे. भारतसुद्धा त्याला अपवाद नाही. एक काळ असा होता की sitaramyechury या पक्षाचं नेतृत्व करत होते, त्याचे चौवेचाळीस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे खासदार संसदेत होते आणि काँग्रेस सरकारला बाहेरून पाठिंबा, आणि त्या युतीचे शिल्पकारांपैकी एक sitaramyechury पण होते. येचुरींचं महत्त्व मोठेपण लक्षात घेण्यासाठी आधी कम्युनिस्ट पक्ष काय आहे, त्याचं मोठेपण काय, त्याचं महत्त्व काय, त्याची विचारसरणी काय, कोणाच्या बाजूने हा पक्ष उभा असतो. हा कधीही भांडवलदारांच्या, नफेखोरांच्या शोषणाच्या बाजूने उभा नसलेला पक्ष आहे जगातल्या. गेल्या शंभर वर्षाचा त्याचा हा इतिहास आहे आणि हा केवळ सत्ता कारणाकरता कुठल्याही तडजोडी करणारा न करणारा एकमेव पक्ष म्हणून ख्यातनाम आहे. भारतात तर आहेच आहे. ज्यांच्यावर कुठल्याही भ्रष्टाचाराचे, अनितिमानतेचे एखाद दुसरा अपवाद सत्तेमध्ये कुठे असू शकेल, पण अशा आरोपाचं राजकारण ज्यांच्या विरुद्ध करता येत नाही असा हा पक्ष आहे. म्हणजे अण्णा हजारे ज्या वेळेला म्हणत असत की सगळेच पक्ष भारतातले सारखेच भ्रष्ट आहेत, तेव्हा आमचे गोविंदराव पानसरे सांगत असत अण्णा हजारेंना की तुम्ही नावं घ्या ना आमचे पक्षांचे, सगळ्यांना एकसारखं म्हणताय ना, मग आमचं नाव घ्या, आमच्या पक्षांचं नाव घ्या, पानसरेंचं नाव घ्या, म्हणा हे भ्रष्ट आहे. ताकद नव्हती हे म्हणण्याची. म्हणजे सामाजिक नीतिमत्ता, विवेक, सहिष्णुता, धर्मनिरपेक्षता याला बांधलेली जी विचारसरणी आहे त्याचं sitaramyechury हे या पिढीचं एक खूप उत्तुंग असं प्रतीक होतं. सगळ्या देशातून त्यांना आज ज्या पद्धतीची श्रद्धांजली सगळ्या पक्षांची, सगळ्या विचारसरणीच्या लोकांनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांचीसुद्धा सीताराम येचुरींना जी श्रद्धांजली आलेली आहे त्यातून त्याचं मोठेपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. याच परिवाराच्या पक्षाच्या असलेल्या सत्तेमध्ये असलेले आजचे विद्यमान राष्ट्रप्रमुख, आपले पंतप्रधान, संरक्षण मंत्री, पण या सगळ्यांनी ज्या भावना श्रद्धांजलीमध्ये सीताराम येचुरींच्या नेतृत्वाबद्दल व्यक्त केल्या, विचारसरणी कुठलीही असो, कोणाची असो, राजकीय संघर्ष हा राजकारणापुरता आहे, विचारसरणीचा संघर्ष हा विचारसरणीच्या पातळीवर आहे, व्यक्तिगत संबंध व्यक्तिगत पातळीवर आहेत.
आणि हे टिकवता आले पाहिजे, त्यालाच राजकारण म्हणतात. एकमेकांचे जाहीररित्या कपडे फाडणं, आई बहिणीच्या शिव्या देईपर्यंत सार्वजनिकरित्या माध्यमांचा वापर करत आपलं नेतृत्व उभं करणं हे राजकारण नाही आहे, हे सत्ताकारण आहे, नफाकारण आहे, हा धंदा आहे. येचुरी त्या राजकारणातले नाही आहेत, त्या पक्षातले नाही आहेत, तशा विचारसरणीचे नाही आहेत. आणि त्यामुळे आज संपूर्ण भारतभर सगळ्या भाषेतल्या सगळ्या वृत्तपत्रांमध्ये ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दलच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत त्या का झाल्या? कारण ते ज्या पक्षाचं नेतृत्व करत होते, ज्या विचारसरणीचं नेतृत्व करत होते, ज्या लोकलढ्याचं नेतृत्व करत होते, ज्या लोकांचं नेतृत्व करत होते, सत्तेचं करत नव्हते, सत्तेसाठी करत नव्हते. सत्तेचं फक्त राजकारण करणं हे कम्युनिस्ट पक्षाचं गेल्या शंभर वर्षात जगात कुठेही तेवढंच पुरतं काम राहिलेलं नाही आहे. आजही लढे लढवण्या श्रमिक संघटना सगळ्यात जास्त असतील प्रभावी आणि ते लढे प्रभावीपणे लढत असेल तर याच पक्षाची मंडळी लढते, त्यांच्या संघटना लढतात. जगभर यांच्या विद्यार्थी संघटनाही बळकट आहेत, आंदोलनही बळकट आहे. सत्तेमध्ये येतात की नाही याच्यावरती त्या पक्षाची विचारसरणी कशी आहे हे नसतं ठरत. सत्ता येत जात राहणार आहेत लोकशाहीमध्ये बहुमताच्या आधारावर. आणि बहुमत हे माध्यमं कोणाच्या हातात आहेत आणि त्याच्यामागे किती प्रचंड पैसा ओतला जातो आणि त्यातून कुठली प्रतिमा निर्माण केली जाते, त्यातून जनमत तयार होतो, त्यातून सत्ता बदलते. पण त्याचा अर्थ सत्ता नसली म्हणजे ती विचारसरणी कमकुवत असते असं नव्हे. विचारसरणी ही विचारसरणीच असते. आणि मार्क्सवादी विचारसरणीमध्ये कार्ल मार्क्सपासून म्हणजे मार्क्सवादापासून तर नवसांस्कृतिक नवमार्क्सवादापर्यंत आणि सांस्कृतिक मार्क्सवादापर्यंत अनेक परिवर्तनं होत गेलेली आहेत. आपल्याला इतके प्रचंड गैरसमज असतात अज्ञानाभावी अनेक गोष्टींबद्दल. आणि आता या गेल्या पंचवीस तीस वर्षात आपण माध्यमांचे इतके गुलाम झालेलो आहोत की आपल्याला मुळातलं काहीच माहीत नसतं ना, आपण प्रचंड काहीतरी माहिती असं गृहीत धरतो. या माहितीच्या उकिरड्यामध्ये आपण मेंदूमध्ये नुसती घाण साठवतो आहोत. sitaramyechury यांचं जाणं म्हणजे किती मोठं नुकसान आहे भारतीय राजकारणाचं, भारतीय लोकलढ्याचं, केवळ त्यांच्या पक्षाचं नव्हे. या पद्धतीच्या भावना व्यक्त झालेल्या आहे. कोणतीही हुकुमशाही, जुलमी सत्ता, ती परकीयांची असो, स्वकीयांची असो, सामाजिक सांस्कृतिक असो, राजकीय असो, भारतीय संस्कृतीमध्ये फार काळ सहन केली गेलेली नाही. वेगवेगळ्या पद्धतीने लोकांनी, अगदी संतांनी मार्ग काढले, उठाव केले, प्रतिकार केला, समाज मोकळा करत आणला. अगदी आजच्या येचुरींच्या नेतृत्वापर्यंत ही परंपरा भारतीय संस्कृतीत कायम आहे. ती प्रतिकारविहीन कधीच राहिलेली नाही. आणि जेव्हा ती प्रतिकारविहीन दुबळी झाल्यासारखं वाटतं त्याच वेळेला ती उफाळून पुन्हा समोर आलेली असते. हा इतिहास आहे. येचुरींचं मोठेपण कशात आहे? त्यांच्या जाण्यामुळे एवढ्या संवेदना का व्यक्त होत आहेत, का व्यक्त झाल्या, का विरोधी विचारसरणीच्या सुद्धा, पक्षांच्या सुद्धा आणि परस्परांना कम्युनिस्ट पक्षांनी कधी कोणाला आपलं शत्रू नाही ठरवलेलं, पण कम्युनिस्ट पक्षाला शत्रू ठरवणारी विचारसरणी या देशामध्ये आहे. कम्युनिस्ट पक्षाने शत्रू ठरवलं असेल तर ते फक्त भांडवली शक्तींना ठरवलेलं आहे, कुठल्याही विचारसरणीला ठरवलेलं नाही. कारण विचारसरणी बदलत असते, माणसामध्ये परिवर्तन होत असतात, समाजात होत असतात, सांस्कृतिक होत असतात. हा बुद्धी प्रामाण्यवादी पक्ष आहे. त्यामुळे या पक्षाकडे पाहण्यासाठी आपल्याजवळ एक वेगळी दृष्टी लागते, जी कमवावी लागते. त्यामुळे येचुरींचं मोठेपण जे आहे ते केवळ त्यांच्या पक्षापुरतं मर्यादित नाही आणि म्हणून या संवेदना व्यक्त होत आहेत, म्हणून त्यांची दखल घेतली जाते. मग ते ममता बॅनर्जी असोत, राहुल गांधी असोत, राष्ट्रपती असोत, पंतप्रधान असोत, या सगळ्यांनीच ज्या काही भावना व्यक्त केल्या आहेत त्याच्यामध्ये या देशाचं त्यांचं निधन ही एक प्रचंड नुकसान असल्याची भावना सार्वत्रिक आहे या सगळ्या संवेदनांमध्ये. मरणांतानी वैराणी ही भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे, ती या मंडळींनी संवेदना व्यक्त करताना जपली आहे. मात्र मात्र त्यांच्या याच परिवाराच्या ताब्यात असलेल्या सध्याच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या एका व्याख्यानासाठी त्यांना आमंत्रित केल्यानंतर सुद्धा त्यांना व्याख्यान देण्यावर बंदी घालण्यात आली. हा भारतीय संस्कृतीचा लाजिरवाणा असा अवमान झालेला आहे. हे इतिहासातून पुसून टाकता येऊ शकणार नाही आहे. त्याच्या आठवणीसुद्धा आज नागपूरच्या वृत्तपत्रांमध्ये काढून झालेल्या आहेत, काढल्याच जाणार आहेत. एकीकडे याच परिवाराची ज्येष्ठ मंडळी ज्या पद्धतीच्या उच्च भारतीय संस्कृतीच्या मूल्यांच्या आदर्श बाळगून श्रद्धांजली अर्पण करते, त्याच परिवारातली काही मंडळी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा नागपूर विद्यापीठात त्यांना व्याख्यानासाठी बोलावून गळा घोटते. इतिहास कसं विसरणार आहे? कितीही विसरायचा कोणीही प्रयत्न केला तरी. आजच्या बिझनेस स्टँडर्डमध्ये बातमीचं शीर्षकच protector of idea of India हे राहुल गांधींचं वक्तव्य आहे, पण याचं शीर्षक केलं आहे बिझनेस स्टँडर्डनी, एका महत्त्वाच्या वृत्तपत्रांनी. आणि हा व्यापाऱ्यांचा पेपर आहे बिझनेस स्टँडर्ड, हा व्यापाऱ्याच्या हितांचं रक्षण करणारा पेपर आहे, लक्षात घ्या.
पण protector of ideas of India हे सीताराम येचुरीला का म्हटलं जातं आहे? कारण आयडिया ऑफ इंडिया जी आहे ती बहुविधतेचं, बहुसांस्कृतिकतेचं, बहुभाषिकतेचं आणि सर्वसमावेशकतेचं प्रतीक आहे. आणि येचुरी त्या विचारसरणीचं, त्या पक्षाचं, त्या कार्याचं प्रतिनिधित्व करत होते. बहात्तर वर्षाचं वय होतं, एम्समध्ये भरती होते दिल्लीला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तीन वेळा ते महासचिव राहिले आहेत आणि भारतीय राष्ट्रीय राजकारणातलं एक अतिशय महत्त्वाचं नेतृत्व राहिलं आहे. अतिशय देखणं व्यक्तिमत्व होतं. कुरळे केस, गोरी कातडी, सतत चेहऱ्यावरचं स्मित, म्हणजे लोकांचं मन जिंकून घेणारं वक्तृत्व आणि एकूणच बघितल्याबरोबर माणूस छाप पाडेल असं व्यक्तिमत्व. ही जी सगळी परंपरा त्यांना लाभली होती, ज्या राजकारणाची, ज्या पक्षाची, ज्या विचाराची, त्याला जगभरातल्या संपूर्ण इतिहासाची पार्श्वभूमी होती. राजनाथ सिंगांनी सुद्धा एक अनुभवी संसदपटू, एक विद्वान वक्ता या शब्दात आपली श्रद्धांजली वाहिली. शरद पवारांनी डाव्या चळवळीचा एक मजबूत आधारस्तंभ निखळला असं म्हटलेलं आहे आणि कष्टकरी, शेतकरी, श्रमिकांच्या हक्कांचा एक आवाज, बुलंद आवाज तो निमाला. ममता बॅनर्जींनी सुद्धा ज्या पश्चिम बंगालमध्ये या पक्षाचा पराभव करून तीन वेळा निवडून आल्या, त्यांचीसुद्धा येचुरींची श्रद्धांजली जी आहे ती राष्ट्रीय राजकारणाची मोठी हानी असल्याची. आम आदमी पक्षाने सुद्धा सांप्रदायिक शक्तीविरुद्धचा हा कसा बुलंद आवाज होता हे सांगितलं आहे. सोनिया गांधींनी भारतीय राज्यघटनेतल्या मूल्यांना बांधलेली अशी अविचल तडजोडविहीन निष्ठा असलेले sitaramyechury, भारतीय बहुविधतेच्या, धर्मनिरपेक्षतेच्या रक्षणाचा लढा अतिशय जोरकसपणे लढणारे sitaramyechury, ही आठवण आपल्याला या निमित्ताने त्यांच्या व्यक्तिमत्वाची करून दिली आहे. The other side, the great revolt, people struggle त्याचे दोन खंड, पार्लमेंटरी स्पीचेस त्याचे दोन खंड, लेफ्ट हँड ड्राईव्ह असे त्यांची काही महत्त्वाची पुस्तकं आहेत लेखक म्हणून. सत्तरच्या दशकामध्ये या देशाला पुढे जे काही नेतृत्व लाभलं समाजवादी डाव्या चळवळीचं, त्यातलं sitaramyechury आणि प्रकाश कारत हे दोघंही जे एन यूमध्ये सोबत होते.
पदव्युत्तर शिक्षणासाठी आणि तिथल्या संघटनांचं नेतृत्व, विद्यार्थी संघटनेचं नेतृत्व करत होते. येचुरींनी युतीच्या राजकारणामध्ये फार महत्त्वाची भूमिका निभावली होती. एकोणीसशे शहाण्णव साली जी तेरा पक्षांची युती घडून आली होती त्याच्यामध्ये येचुरींचं स्थान फार महत्त्वाचं होतं. दोन हजार पंधराला ते पक्षाचे महासचिव झाले होते आणि बारा वर्ष संसदेमध्ये संसद सदस्य म्हणून त्यांची कामगिरी अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. त्यांची व्याख्यानं संस्मरणीय ठरलेली आहे. त्याचं पुस्तकच आहे. चेन्नईला जन्माला आलेला एकोणीसशे बावन्न साली हैदराबादमध्ये प्राथमिक शिक्षण झालेला, दिल्लीमध्ये पदवी आणि जे एन यूमध्ये पदव्युत्तर शिक्षण तयार होत आलेला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला विद्यार्थी चळवळीमध्ये या माणसांनी प्रवेश केला एस एफ आयच्या. पंच्याहत्तरमध्ये सी पी एमचे मेंबर झाले. सत्तरच्या दशकामध्ये आणीबाणीमध्ये तुरुंगवास भोगलेला आहे त्यावेळेला त्यांनी. आणि पक्षाचे जे सर्वश्रेष्ठ निर्णयकर्ते होते त्याच्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णवपासून जवळजवळ येचुरींचं स्थान जे होतं हे फार महत्त्वाचं होतं. आजचा प्रसंग हा केवळ त्यांच्या श्रद्धांजलीपर संवेदना व्यक्त करण्याचा आहे, परंतु डाव्या राजकारणाने, डाव्या लोकशाहीवादी संसदीय राजकारणाने ज्यांनी अतिरेकी साम्यवाद मान्य केला नाही त्यांनी आपलं एक स्वतंत्र स्थान, जे सगळ्या डाव्या पक्षांचे मिळून ऐंशी खासदार यू पी ए टूच्या वेळेला संसदेमध्ये होते आणि जी काही मध्यम वर्ग, कामगार वर्ग, कष्टकरी वर्ग यांच्या हिताची धोरणं दिसत आहेत या काळात झालेली त्याच्यामध्ये, आणि सत्तेवर नसताना सुद्धा या पक्षाच्या नेतृत्वाने एकूणच या देशातल्या धर्मनिरपेक्ष समाजवादी गणतंत्राला आकार देण्यामध्ये आणि सरकार काँग्रेस पक्षाचं असलं तरी त्यांची धोरणं ही या पक्षाला मान्य असलेल्या लोकसंघर्षाच्या मधून येणारे जे लाभार्थी असू शकतील त्यांना पूरक अशी करून घेण्यामध्ये डाव्या राजकारणाने नेहमीच यश मिळवलेलं आहे. त्यामुळे यांचं मूल्यमापन हे सत्ता किती वेळा लाभली, पंतप्रधान झाले की नाही, ज्योती बसूंना पंतप्रधान होऊ दिलं की नाही, पंतप्रधानपद पक्षांनी नाही म्हटल्यावर ज्योती बसूंनी नाकारलं होतं पक्षांनी त्यांना.
पक्षाची काही एक स्वतःची विचारसरणी आहे, दृष्टी आहे. सत्तानिष्ठता एवढंच या पक्षाचं वैशिष्ट्य नाही, जे सीताराम येचुरींचं सुद्धा नव्हतं. कधीही या पक्षातल्या लोकांनी पक्षांतरं केली आहेत सत्तेसाठी, जे आपण रोज पाहतो, माणसं विकत घेतली जाताना, मतदारांनी दिलेला जो जनादेश असतो तो विकला जाताना, तसा इतिहास या पक्षाच्या खाती जमा नाही आहे कोणत्याही. आणि त्याचं कारण सीताराम येचुरींसारख्यांचं जे काही नेतृत्व लाभत गेलेलं आहे, त्याच्याही आधी त्यांच्यापेक्षाही थोर नेते गेल्या शंभर वर्षात या देशात या पक्षाला लाभलेले आहेत. परंतु या सीताराम येचुरींच्या निधनाने भारतीय डाव्या लोकशाहीवादी राजकारणाची, विचारसरणीची जी एक धगधगती अशी मशाल होती ती मात्र नक्कीच विझली आहे. पण या एक मशाल विझली म्हणून हा थांबणारा पक्ष नाही आहे. लोकपक्ष हे कधीही कुठल्याही एका व्यक्तीभोवती केंद्रित नसतात, परंतु हानी जी होत असते ती बरीचशी न भरून निघणारी असते. सीताराम येचुरींचं निधन हे त्यांच्या पक्षाचीच नव्हे तर एकूणच देशाच्या विवेकी, धर्मनिरपेक्ष, बहुविधता, बहुसांस्कृतिकता, सर्वसमावेशकता याच्या रक्षणाची प्रचंड मोठी गरज असण्याचा लढा ज्या काळात लढायचा आहे त्या काळात येचुरी या लढ्यामध्ये आता सोबत असणार नाही आहेत. त्यांना विनम्र श्रद्धा.